नमस्कार, मी आहे संगीता. संगीता's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे उडदाची आमटी. त्यासाठी इथे मी काळ्या सालीची उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून उकडून घ्यायची आहे. तर इथे मी कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊन उडीद डाळ उकडून घेतलेली आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये घेतला आहे खोबरे, लसूण, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि फोडणीसाठी कढीपत्ता. तर यामध्ये आपण खोबरं आणि लसूणचं सुकं वाटण वाटणार आहे आणि कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं पाणी घालून बारीक वाटण वाटणार आहे. तर आता मसाला भाजून घेऊया. मसाला भाजण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये घालूया कांदा. कांदा भाजण्यासाठी एक चमचा तेलही घालूया. तेल घातल्याने कांदा छान लालसर भाजतो. गॅसच्या मंद आचेवरती कांदा छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा छान लालसर भाजायला लागला आहे. असेच गॅसच्या मंद आचेवरती कांदा छान लालसर भाजायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्याच कांद्यामध्ये मिरच्याही थोड्याशा परतून घ्यायच्या आहे, जेणेकरून मिरच्याही मऊ होतील. हा सर्व मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मसाला वाटताना हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर वेगळं वाटायचं आहे आणि खोबरं, लसूण फोडणीसाठी वेगळं वाटायचं आहे. आता गॅसवर पॅन गरम होण्यासाठी ठेवून देऊ. पॅन गरम झाला की पॅनमध्ये घालूया दोन चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की घालूया अर्धा चम्मच मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर घालूया कढीपत्ता. त्यानंतर जे खोबरं आणि लसूणचं वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि तेलामध्ये खोबरं लसूण छान परतून घेऊया. खोबरं आणि लसूण तेलामध्ये चांगलं परतलं की त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच हळद. हळदही तेलामध्ये परतून घेऊया. आता फोडणी छान तयार झालेली आहे. त्यानंतर घालूया उकडून घेतलेली उडीद डाळ. आता आमटीला एक उकळी येऊन देऊ. आमटीला उकळी आली की झाकण काढून त्यामध्ये जे आपण हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीरीचं वाटण केलं होतं ते वाटण घालून घेऊया. हे वाटण वाटताना मी अर्धा चम्मच हळदही घातलेली आहे. आता घालूया चवीनुसार मीठ. तर इथे मी एक चम्मच मीठ घातलेला आहे आणि साधारण सात ते दहा मिनिटं छान आमटीला उकळी काढून घेऊया.
तर तुम्ही इथे पाहू शकता आमटीला छान उकळी आलेली आहे. अशाच प्रकारे आमटी अजून पाच मिनिटं छान दणदणीत उकळी काढून घेऊया. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच प्रकारे उडदाची आमटी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती छान उडदाची आमटी तयार झालेली आहे. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. खायला खूपच छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.